नमस्ते, माझं नाव कालिंदा चंद्रकांत शिंदे, राहणार दुधी आहे. कलावंत आराधी मंडळ दुधी.
मी रेश्मा सौदागर गरड, गरड वस्ती कात्राबाद, माऊली महिला भजनी मंडळातर्फे आज जो इथं कलावंताचा महामेळावा घेण्यात आला, त्यामध्ये महाराजांनी आम्हाला सन्मानित करून प्रमाणपत्र दिले, त्याबद्दल आमचे सर्व भजनी मंडळ त्यांचे आभारी आहे.
नमस्कार, तुळजाभवानी आराधी मंडळ असो वाघमारे सरांनी कार्यक्रम ठेवल्याबद्दल, आम्ही इथं कार्यक्रमाला उपस्थित झाल्याबद्दल, आम्हाला कार्यक्रम केल्याबद्दल त्यांनी प्रमाणपत्र देण्यात येत आहे. आम्ही त्यांचा आभारी आहे. धन्यवाद.